हा
लोडिंग लोडिंग
किती आहे?
लोडिंगचा अंदाजे माहीत नाही.
हा, हे जे हातात काय आहे? बांबू. तुझ्या हातात काय रे? काठी. आणि हा बघा, हा पैसे घेऊन आलाय. ह्याच्या हातामध्ये बघा काय, हा मुच्छड, ह्याच्या हातामध्ये एक बांबू आणि हा माग हा पन्नास किलोवाला, ह्याच्या हातात एक बांबू. आणि हे दहा दहा लाख रुपयांचे कॅश अशा रोडने घेऊन फिरतात. तुमच्यावरती जर कुणी अटॅक केला तर तुमच्यामुळे आमची बी आसपासची चार धाम मरतील ना रे. तुम्हाला मागे सांगितलं होतं ना रे मुच्छड, तुला तुला मागं बोललो होतं ना सिक्युरिटीमध्ये इथं गनमॅन पाहिजे माझ्या इथं म्हणून, तर बंद करून टाका ना तुमचं सगळं इथलं. इथं गनमॅन असल्याशिवाय यायचं नाही अजिबात, नाही तर तुझं एटीएम बीटीएम सगळं बंद करून टाकल. तुमचे जीव उदारी आहेत. किती पगार आहे तुला? साडेतेरा हजारात मरतो का? एवढे मोठे मोठे रकमा काढल्यात बघा. इथं गाडी लावली आहे बाहेर रोडला, आणि या रोड हायवेवरच्या गाडीतनं हा हे दोघ जण, या एक पन्नास किलोवाला, हा मागचा पुढचा, यांच्या दोघांच्या हातामध्ये बांबू. तुझ्या हातात काय रे? तुझ्याकडे काय? काहीच नाही. तुझ्याकडे काय रे? हा, काहीच नाही. तुझ्याकडे पण वेपन काही नाही. किती पैसे किती डाउनलोड करणार आता? किती असतात सांगता नाही येणार. दहा लाखाच्या पुढे तर अमाऊंट आरामशीर आसपास. दहा लाखाच्या पुढं तू पैसे घेऊन आलाय आणि ह्याच्याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं यांच्याकडं वेपनवाले नाहीये. तुम्ही तुमच्यावरती जर कुणी हल्ला केला, तुमच्या आसपासचे छर्रे आम्हाला लागून आम्ही बी मरू ना. तुला मागं पण सांगितलंय मी की तुम्ही इथं कोणत्याही परिस्थितीत वेपनवाला, तुम्हाला जिकडे काय करायचं ते करा. वेपनवाले इथं ना मी गाडी अजिबात इथं थांबून देणार नाही अजिबात. तुम्हाला कुठे डाउनलोड करायचं ते करा.